नमस्कार, मी प्रतीक्षा. पुणे मुंबई शहरांच्या धर्तीवर आपल्या नगर शहराचा कायापालट झपाट्याने होत असून अनेक विकासाची कामे मार्गी लागली आहेत. राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नगर शहरासाठी मोठा निधी प्राप्त करून तो महापालिकेला वर्ग केला जातोय. त्या माध्यमातून महापौर, उपमहापौर तसेच नगरसेवकांच्या माध्यमातून नगर शहरातील विविध प्रभागांमध्ये त्याचे समान वाटप करून शहरातील प्रत्येक भागाचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम होतंय. शहरातील प्रत्येक प्रभागात समान विकास साधण्यासाठी माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी कायम मेहनत घेतली आहे. आज नगर जिल्ह्यातील 2 म्युझिकल फाउंटन मंजूर झाले असून त्यातील एक बुरुडगाव रोड येथील साईनगर गार्डनमध्ये बसवण्यात आला असून दुसरा लवकरच सावेडी परिसरात गंगा उद्यान येथे बसवण्यात येणार असल्याचं शहराच्या विकासात आणखी एक भर पडेल. म्युझिकल फाउंटनच्या माध्यमातून शहराच्या पर्यटनाला चांगली चालना मिळेल. नगर शहरातील बुरुडगाव रोड परिसरातील साईनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून व उपमहापौर व माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या नगर जिल्ह्यातील पहिला म्युझिकल फाउंटन गार्डनचे उद्घाटन शहराचे लाडके आमदार संग्राम जगताप व अभिनेत्री सुरभी हांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
गेले 50 वर्ष आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण 50 वर्षाच्या काळामध्ये एक हॉस्पिटल महापालिकेचं कोणी उभ्या करू शकलं नाही. मंत्री संत्री सगळे झाले, पण एक साधी गोष्ट होती की सर्वसामान्यांना, गोरगरीब माणसांना इथं हॉस्पिटलची सोय या ठिकाणी महापालिकेच्या वतीने करायला पाहिजे, पण ते कोणाच्या लक्षात नाही आलं किंवा त्यांना करूशी वाटलं नाही किंवा करता आलं नाही. पण ते काम आपल्या आमदार साहेबांनी या ठिकाणी 26-27 कोटी रुपयाचं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्यासाठी, सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी आपल्याला उभा करतायत.
आता असं होतं अजून मी आता वेगळं काय बोलणार, आणि इतका वेळ मुलं शांत बसली होती, आता नेमकं माझ्या वेळेला गप्पा मारतील परत. भारत माता की जय! अजून जोरात, फाउंटन खूप मोठे आहे. Thank you, thank you. खूप छान स्वागत झाल्यासारखं वाटतंय मला. हाय सगळ्यांना. मला वाटतं म्युझिकल फाउंटन बघून सगळ्यांचीच एक्साइटमेंट खूप वाढली. आता खूप वेळ झालाय, लोक थांबली आहेत, कधी फाउंटन सुरू होतोय, आणि मी पण बऱ्याच वेळापासून वाट बघतेय खरं तर. संग्रामदादांची संकल्पना खरंच खूप छान आहे, दोघांची ॲक्च्युली, जसं संग्रामभाई यांनी आता सांगितलं. मला असं वाटतं नगरमधला या परिसरातले लोक संध्याकाळी इथे येऊन बस.
या म्युझिकल फाउंटनची संकल्पना ही बागानगरे साहेब आमची गेल्या बऱ्याच वर्षापासूनची होती, पण दुर्दैवानं आपल्याला याला मोठा निधी हा उपलब्ध होऊ शकला नाही. ज्या वेळेला निधी उपलब्ध झाला हर्षदजी, तर आम्हाला जागा उपलब्ध होत नव्हती. आणि मग भोसले साहेबांना मी म्हणलो की साहेब, आपल्याला चांगली जागा पहा. ती म्हण आहे मराठी हिंदीमध्ये, तर तशा प्रकारे त्यांनी सांगितलं की जागा आपल्याकडे असताना तुम्ही सापडता कशाला. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपलं साईनगरचं हक्काचं उद्यान असलेल्या उद्यानामध्ये आपण हे म्युझिकल फाउंटन करूया. आणि म्हणून आपल्याकडे आज या साईनगरमध्ये खरं तर त्यांच्या संकल्पनेतून आम्ही फक्त बागानगर साहेब संकल्पना मांडली आणि निधी उपलब्ध केला, पण याचं ही सर्वत्र श्रेय या ठिकाणी या भागाचे लाडके नगरसेवक उपमहापौर भोसले साहेबांच्या संकल्पनेतून खरं तर उभं राहिलेलं आहे.